शेतकरी एकजुटीचा शेतकरी विरोधी तीन काळे कायदे हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. शेतकरी विरोधी तीन काळे हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. शेतकऱ्याची शेत जमीन अंबानी अदानीच्या हातात देणारा केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या.
अखिल भारतीय किसान सभेचं तेरा मेला राज्यव्यापी परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पार पडली. त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या अखिल भारतीय किसान सभेच्या राज्याच्या काउन्सिलची चौदा तारखेला मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या वतीनं राज्यव्यापी कॉल देण्यात आला. आज जवळपास देश स्वातंत्र्य झाल्यानंतर गायरानाच्या जमिनीवर काही शेतकरी जमीन कसतात, अद्यापही त्यांच्या नावावर जमीन नाही. वन अधिकारी जे आदिवासी भा आदिवासी भाई आहे, तर त्यांच्या ताब्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्यांच्या ताब्यात जमीन आहे, परंतु यू पी वनचं गव्हर्नमेंट सरकार केंद्रात आल्यानंतर वन अधिकाराचा कायदा झाला, परंतु त्या कायदेसुद्धा अंमलबजावणी केल्या जात नाही. देवस्थानच्या जमिनीत ह्या शेतकऱ्याच्या शेतकरी कसतात, परंतु त्यांना ती शेतीमध्ये त्यांना दिल्या जा ती आजही त्यांच्या नावावर नाही जमीन, ती नावावर झाली पाहिजे. जमीन ही शेतकऱ्याच्या हक्काची त्यांच्या नावावर झाली पाहिजे, यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्याचबरोबर आता पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे की खरं म्हणजे वास्तविक पाहता जूनला पाऊस येत असतो, परंतु मेमध्ये पाऊस आल्यामुळं शेतीची प्रचंड प्रमाणात पिकाची नुकसान झाली. म्हणून महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला आर्थिक मदत करायला पाहिजे. त्याचबरोबर कर्जमाफी झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीसचं सरकार येण्या सत्तेवर येण्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं आम्ही सात बारा कोरा करू, अद्याप काही कोरा केलेला नाही आहे. म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही निदर्शनं करत आहोत. तर या ठिकाणी आमचे अखिल भारतीय किसान सभेचे सरचिटणीस भाऊसाहेब झिरपे सुद्धा बोलत यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्याचबरोबर आता पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे की खरं म्हणजे वास्तविक पाहता जूनला पाऊस येत असतो, परंतु मेमध्ये पाऊस आल्यामुळं शेतीची प्रचंड प्रमाणात पिकाची नुकसान झाली. म्हणून महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला आर्थिक मदत करायला पाहिजे. त्याचबरोबर कर्जमाफी झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीसचं सरकार येण्या सत्तेवर येण्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं आम्ही सात बारा कोरा करू, अद्याप काही कोरा केलेला नाही आहे. म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही निदर्शनं करत आहोत. तर या ठिकाणी आमचे अखिल भारतीय किसान सभेचे सरचिटणीस भाऊसाहेब झिरपे सुद्धा बोलत.
बोलो ना, थोड़े दो शब्द बोल दो ना आप भी, वो, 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 वो यादगार रह जाते बाद में.
आज महाराष्ट्रामध्ये मागे एक जून दोन हजार सतरा रोजी शेतकऱ्यांचा ऐतिहासिक संप झाला होता. दोन हजार सतरा पासून आजपर्यंत आपण हा हा एक जूनचा दिवस शेतकरी संपाचा ऐतिहासिक दिवस म्हणून साजरा करत आहोत. आणि काल सुट्टी असल्यामुळं खरं तर आज दोन तारखेला ही निदर्शनं या ठिकाणी करत करत आहोत. आज राज्यभरात शेतकरी विरोधी जे का कायदे सरकार आणू पाहत आहे, तीन केंद्राचे कृषी कायदे आहेत, महाराष्ट्राचं वीज बिलाचं एक धोरण आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सरकारचं जमीन अधिग्रहणाचं काही धोरण आहे. यामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं एकही धोरण सरकार राबवत नाहीये. त्यांच्या जमिनीवरून त्यांना काढून देशोधडीला लावणारी ही जी काही सरकार धोरणं घेत आहे, त्याचबरोबर खतांच्या बाबतीतली सबसिडी होती ती सरकारनं शंभर टक्के बंद केलेली आहे. प्रचंड किमती त्याच्या वाढलेल्या आहेत, बी बियाणांच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. सरकार कुठलीही कुठल्याही पातळीवरती कॉर्पोरेट सेक्टरला जास्त मदत होईल अशा पद्धतीची धोरणं राबवत आहे आणि म्हणून या धोरणांचा संबंध राज्यभरामध्ये आज किसान सभेच्या वतीनं निषेध करण्यात येतो आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शेतकरी आघाडीची किसान सभेच्या वतीनं आम्ही या सरकारी धोरणाचा जाहीर निषेध करतो आणि शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये दिवसा लाईट पुरवली पाहिजे. त्याचबरोबर आतापर्यंत शेतकऱ्यांचं जे काही कर्जबाजारीकरणाचं धोरण आहे सरकारचं, कारण शेतकरी एक, एक वेळेला कर्जमाफी देऊन चालत नाही, तर तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही याची काळजी सुद्धा घेणारे धोरणं राबवली पाहिजेत, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आम्ही करत आहोत.
शेत
डॉक्टर भाऊसाहेब झिरपे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल काय सांगणार? कारण की महाराष्ट्रात सर्वात जास्त आकडा होता शेतकऱ्यांचा आत्महत्येचा, खास करून मराठवाड्यात.
बरोबर आहे. तसं जर पाहिलं तर संबंध मागच्या दहा पंधरा वर्षाच्या काळात देशात जवळपास पाच लाखाच्या पुढे हा आकडा जाईल इतका भयानक परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. कारण शेतकऱ्यांच्या बाबतीतली सरकारची जी धोरणं आहेत ती ती फसल्यामुळं आणि निस नैसर्गिक संकट एका बाजूला, दुसऱ्या बाजूला सरकारचा कुठलाही सपोर्ट याच्यामध्ये नाही आहे. उलट सरकार त्या शेतकऱ्यांच्या हमीभाव मालाला कुठलाही हमीभाव देत नाहीये. उत्पादनाच्या दीडपट जर मालाला भाव मिळाला, उत्पादन खर्च जर सरकारने कॅल्क्युलेट केला आणि दीडपट हमी भाव दिला तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार नाहीये. निसर्गाचा जो लहरीपणा आहे त्याचबरोबर सरकार सुद्धा त्याच्यासोबत लहरीपणा करत आहे. दिवसभर शेतातली लाईट बंद करून सरकार कुठलं कुठली मर्दानगी गाजवतोय हा प्रश्न आम्ही सरकारला विचारू इच्छितो. शेतकऱ्यांची आज मागणी आहे की चोवीस तास शेत शेतीमध्ये वीज बिल लाईट अवेलेबल असली पाहिजे आणि त्याला वाटेल तेव्हा तो जाऊन पाणी शेताला देईल अशी व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. परंतु इतक्या साध्या साध्या मागण्या सुद्धा सरकार मान्य करत नाहीये. आज वेगवेगळे प्रकल्प राबवत आहे सरकार आणि त्या प्रकल्पाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या जात आहेत आणि मग जर तात्पुरती किंमत जरी शेतकऱ्याला मिळाली तरी त्याच्या उत्पादनाचं साधन कायमस्वरूपी त्याच्या हातातून जात आहे आणि म्हणून त्याच्या मुलाचे लग्न होत नाहीत, मुलीचे लग्न होत नाहीत, त्याच्याकडं जगण्यासाठीचा पैसा भविष्यात उभा राहत नाही आणि म्हणून तो परत आत्महत्येकडे वळतो. म्हणून सरकारने अशा पद्धतीची धोरणं न राबवता शेतकऱ्यांना दिलासा देणारी धोरणं, पर्यायी धोरणं राबवली पाहिजेत आणि तशा पद्धतीची पर्यायी धोरणाच्या संदर्भातलं एक निवेदन केंद्र आणि राज्य सरकारला अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या फायद्याची धोरणं सरकारने राबवावीत अशी भूमिका आम्ही घेतली आहे.